Latur येथील N S C Unani health care सेंटरमध्ये लिपोमा, चरबीच्या गाठी, शरीरावरील गाठी, मूळव्याध युनानी औषधाने कमी करा आणि नाडी परीक्षण कॅम्पचा दिनांक पाच, सहा, सात ऑक्टोबर रोजी लाभ घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. N M C Unani health care centre Latur या ठिकाणी दिनांक पाच, सहा, सात ऑक्टोबर रोजी तीन दिवस कॅम्प आयोजित करण्यात आला असून डॉक्टर संगीता मोरे यांच्या हेल्थ केअर सेंटरमध्ये नाडी परीक्षणाद्वारे मूळव्याध तीन दिवसात बरा होतो आणि शरीराच्या कोणत्याही चरबीच्या गाठी, लिपोमा युनानी औषधाने गायब होतात. यासाठी युनानी हेल्थ केअर सेंटरला एकदा अवश्य भेट द्या. यावेळी लातूर या ठिकाणी दररोज सकाळी दहा ते सायंकाळी सात पर्यंत संपर्क करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. संपर्क क्रमांक ब्याण्णव सत्तर शून्य शून्य सत्याऐंशी छत्तीस. आमचा पत्ता बार्शी रोड, संविधान चौक, हॉटेल केसरी नंदनच्या बाजूला, विक्रमनगर रोड, लातूर.
नमस्कार. तर आपण लिपोमा या आजारावरती थोडीशी चर्चा करणार आहेत. तर लिपोमाचा जो आजार आहे, बॉडीच्या कुठल्याही पार्टवरती हेड टू पाम तक जेवढा लिपोमाचा त्रास होतो पेशंटला आणि वयानुसार वेळेनुसार ते दिवसेंदिवस वाढतच जातो. तर अशा लिपोमा पेशंटसाठी आपण आयुर्वेदिक युनानी पद्धतीने उपचार करतो. आपल्याकडे मेडिसिन आहे कॅस्टस केरी ज्यूस म्हणून युनानी आयुर्वेदिक आहे. तर हे जे लिक्विड आहे, ज्या पेशंटचे हार्मोन्स इनबॅलन्स झालात, पिशवीला गाठी आहे, चेस्टला गाठी आहे, तर लेडीज टू जेंट्स ऑल पेशंटला हे आपण ज्यूस सजेस्ट करू शकतो. या मेडिसिनचा कसलाही बॉडीवर साईड इफेक्ट होणार नाही. नॅचरल आयुर्वेदिक पद्धतीने तुमचा जो लिपोमाचा आजार आहे तर तो लिपोमाचा आजार नॅचरल पद्धतीने बरा होतो. आणि जो लिपोमाचा आजार आहे, चरबीच्या गाठी ऑल बॉडीवरती आलेल्या आहेत आणि तुम्हाला त्याचं ऑपरेशन करावं लागते किंवा कुठलं इंजेक्शन करावं लागते, तर ऑपरेशन अँड इंजेक्शन करण्याची गरज लागणार नाही. तर आपल्याकडं जे मेडिसिन आहे लिक लिक्विड फॉर्ममध्ये युनानीमध्ये, तर नॅचरल पद्धतीने तुमचा जो आजार आहे चरबीच्या गाठीचा, तर नॅचरल पद्धतीने तो आजार तुम्ही तुमचा ओके करू शकतो. ताई, काय नाव आपलं?
संगीता अशोक मेकरे.
अच्छा, कुठून आलात आपण?
निपाणीवाडा.
तर काय प्रॉब्लेम होता तुम्हाला?
पाय दुखत होते.
आणि गाठीचा त्रास दुसरा काय.
किती वर्षापासून होता गाठीचा त्रास?
सतरा वर्ष झाले.
अच्छा, म्हणजे पूर्ण बॉडीला होत्या. कुठं कुठं गाठी होत्या तुमच्या अंगाला?
हा, हाताला, पूर्ण हाताला, पूर्ण गुडघेपासून वरी पायाला होत्या आणि गुडघेपासून खाली पाय नुसते गच्च होते असे दगडासारखे.
हम्म हम्म. हम्म हम्म हम्म. पोटाला, पाठीला गाठी होत्या?
हो, होते, पाठीला पण होत्या. पाठीची पण कमी झाली.
हम्म हम्म.
पंधरा दिवसातच रिझल्ट आला तो.
हम्म हम्म हम्म. अ, तर तुम्ही लातूरला आपला N M C health care सेंटरमध्ये आलात अँड मॅडमने तुम्हाला मेडिसिन दिल्या.
हो. हो.
तर मेडिसिन दिल्याच्या नंतर तुम्हाला किती दिवसामध्ये फरक जाणवला?
पंधरा दिवसातच जाणवलं.
पंधरा दिवसामध्ये काय काय जाणवलं तुम्हाला?
हो. गाठी कमी झाल्या, असं पातळ झाल्या, गच्च होत्या ती.
हम्म.
पाय पण दुखायचे कमी झाले. झोप संध्याकाळी येत नव्हती.
हम्म.
झोप पण येऊ लागली आता.
हम्म हम्म. पोटावरची गाठ कमी झाली?
हो, झाली.
सगळी कमी झाली की अर्धी कमी झाली?
सगळीच इथली समोरची कमी झाली आणि पाठीची अर्धी झाली.
ताई, काय नाव आपलं?
अं, वैशाली खांडेकर.
काय होता तुमच्या मुलीला त्रास?
मूळव्याधाचा होता हो.
ओके.
हां.
आणखीन काय होता त्रास?
आणखीन हे पुढे साईड दुखत होती तिची, संडासला त्रास होत होता.
हम्म हम्म.
हम्म.
आणखीन?
आणखीन काय नाही, तेवढंच.
मूळव्याधाचा आणि एका साईडला त्रास होता, पोटात सूज होती.
हां.
ओके. तर आपल्याकडल्या ज्यांनी मेडिसिन चालू केलं, युनानी मेडिसिन, त्यानंतर ताईचा म्हणजे जो आजार आहे तो आता ओके झालेला आहे?
हम्म. हां. हो.
कसा आहे त्यांचा आता?
N T V news Marathi, Latur.